अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती. अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, परंतु
सोनाली बघा सोनाली, आणि व्हिडिओ शूट करताय सोनालीची मुलगी.
हो, लहान मुलांनी मेकअप करायचं नसते. कलर बघायला पाहिजे लावून.
नायकाचं लिपस्टिक आहे.
हो.
आता पूर्ण सगळं मॅचिंग होईल.
काय असते?
आणि मला गुगल गेलं, जे तुम्ही ओपन करशील ते तुमचं होईल. आता हात घ्यायला नाही होते ते मेकअप बघून.
साडी म्हणजे दर्जा, पाहून मला नक्कीच खुश होईल माझा सर्जा. चला आता सर्जारावांचं नाव घेतलंय तर आपला एक मराठी उखाणा तर व्हायलाच पाहिजे ना. अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती. अरेंज मॅरेजमध्ये कसा जोडीदार मिळेल याची होती भीती, परंतु सुदर्शनरावांच्या येण्याने बदलली माझी स्थिती. आता तुम्हाला न सांगताही कळालं असेल की आपलं साडींवरचं प्रेम आणि आपल्या उखाणावरचंही प्रेम. चला तर मग कालच्या ब्लॉगपासून आपण सुरुवात केलेलंच होतो की नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्याला की साड्याचं सेट करायचं होतं आपल्या, त्यामुळे एक एक स्टेप बाय स्टेपच जाणार आहोत आपण. सो त्यासाठी मी आधी कपाट सगळं छान पुसून घेतलं आणि जेवढ्या काही साड्या आहेत ना तर मी सगळेच काढले आणि असं रॅकला लावायला चालू केले. आणि ॲक्च्युली काय सांगते की साड्या खूप काही अशा जास्त नाही आहेत माझ्या, त्यामुळे जे काही हलकी साड्या आहेत ना तर ते मी एकाच हँगरला मी लावलेली आहे आणि जे काही जड असतील ते एका हँगरला लावून गेले. आणि नंतर ना ह्या ज्या काय आहेत ना की जे हलके वगैरे साड्या आहेत ते दोन ते तीन मी एका हँगरला लावून घेतलेले आहे. आता ह्या साड्या ना की आधी लग्न ज्या वेळेला सुरुवातीला झालेलं होतं ना तर त्यावेळच्या ह्या साड्या पण खरंच खूप भारी आहेत आणि एकदम हलकी फुलक्या आहेत ना, सो नेसल्यासारखंही वाटत नाही, त्यामुळे मला ह्या साड्या खरंच आवडतात आणि छान आहे. कलर ही श्रीषाचा आवडीचा आहे, त्यामुळे मला खरंच खूप भारी वाटतं. तर अशा पद्धतीनं तर मी सेट केलं आहे आणि खूप काही साड्या नाही आहेत, इतकंच माझ्याकडे साड्या आहेत. आणि जे काही नऊवारी लेहंगा वगैरे आहेत ना तर ते आपण दुसऱ्या साईडला ठेवू. आणि नंतर ना हे एवढेसेच आहेत. तसं बघायला गेलं तर एका हँगरला दोन ते दोन दोन साड्या तरी आहेतच, दोन तीन दोन तीन वगैरे आहेत. आणि जे काही आपली शालू वगैरे होती माझी लग्नातली तर ते एका हँगरलाच फक्त लावून ठेवलेली आहे आणि एका बॅगेतच होती इतके दिवस. म्हटलं फक्त मी हे साड्यांसाठी मी करून घेतलेलं होतं, म्हटलं नाही इथं मी माझ्या साड्या लावणारच आहे आणि अजून हँगर्स घेऊ आणि दुसरीकडेही आपण सेट करू. म्हटलं तोपर्यंत मी आता इथेच लावते, हँगर्सही संपलेले आहेत सगळे आता, म्हणून म्हणा लागले की आता जेवढे बसतील तेवढे इथंच मी ठेवू. आणि हे खाली जे आहे ना तर इथे मी सगळे ब्लाउजेस जे वर साड्या दिसतात ना तुम्हाला त्याचे सगळे ब्लाऊज मी इथं खाली ठेवलेले आहे, कारण स्पेसही होता तिथे. आणि म्हटलं की दुसरीकडे इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा ना की आपण इथेच खाली ठेवू, म्हणजे ज्या वेळेला आपल्याला गडबडीमध्ये साडी कुठलीही दिसेल आणि लगेच त्यातून ब्लाऊजही आपल्याला घेता येईल. तर अशा पद्धतीने तर मी साडी सगळी सेट केलेली आहे. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीनं कसं तुम्ही लावताय ना साडी, तर तरी तुम्ही मला नक्की सांगा. आणि खूप काही साड्या माझ्याकडे सध्या नाही आहेत, कारण मी साडी खूप कमी नेसते. जर ज्या वेळेला लग्न समारंभ असेल किंवा काही जवळचंच फक्त कार्यक्रम असेल त्याच वेळेला मी साड्या घेते आणि त्याच वेळेला नसते, किंवा बस्तीत काही कार्यक्रम वगैरे असेल तरच. पण आता हळूहळू आपण घेऊ आणि बघू कसं काय वगैरे काय काय पद्धतीनं आपल्याला कलेक्शन वगैरे करता येईल. आत्तापर्यंतचे जे आहेत ते कलेक्शन माझं एवढंच आहे. आणि नऊवारी लेहंगा वगैरे ते मी एका साईडलाच ठेवून द्यायचा विचार करते, कारण इथे नको, कारण ते लेहंगा वगैरे ही जड आहेत. सो कशा वाटतात साड्याचं कलेक्शन तर तेही नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. एका ताईने मला इयरिंग्सचं कलेक्शन सा दाखव म्हणून सांगितलेले आहे, तर आपण तेही आपण ब्लॉगमध्ये घेऊच पुढे. तर आत्ता म्हटलं की एक एक जे आपण सेट करतोय ना तर त्या पद्धतीनेच मी दाखवण्याचाही प्रयत्न करेन. आता साडी तरी आपणच नेसणार आहे, पण आपण जे काही मेकअप वगैरे यूज करतो ना तर त्याच्यावर जास्त अधिकार आपल्या मुलींचाच असतो. मी कट करून देते आणखी पिल्लू, इकडे मी इथून घेते. हे धर, हे कर असं मी करून देते, मी हे काढून देते, तू अनबॉक्सिंग कर.
मला आता अनबॉक्स करत मला अनबॉक्स करत आहे की आम्ही सोनाली आहे, सोनाली बघा सोनाली, आणि व्हिडिओ शूट करताय सोनालीची मुलगी
कोण आहे सोनालीची मुलगी?
प्रिन्सेस
प्रिन्सेस
परी
परी हूँ मैं, परी हूँ मैं. अच्छा हां आता करतो.
देतात आम्ही आम्ही
हं थांब.
काय
बघ काय काय एक एक दाखव.
देतात बिल
बिल दे की पैसे.
ते काय अजून काय
अगं हळू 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 सगळ्याच.
एक काम करते पहिले काय काय ते काय
एक आयलायनर आहे, हे बघ, हे कुठलं घेतलेलं आहे आपलं ब्ल्यू ब्ल्यू हेवनचं हे आयलायनर आहे.
ते आलं ना
एकदा ट्राय करून बघू. आता उद्या तुला करावं लागेल की सोनू का नाही. आणि हे काजळ आपल्याकडे आता नायकाचं पण काजळ आहे ना, हे ब्ल्यू हेवनचं झालं आणि अजून एक होतं आपल्याकडे ते.
आता लिपस्टिक आहे
ओके, ते लिपस्टिक आणि हे आपलं मेकअप फिक्सर
आता पहिला पण
स्विस ब्युटीचं. इकडे आणि ते काढूया, हे काढून घे ठेव मला पिलू. हे पण तुला फक्त उद्या एकच दिवस मेकअप पिलू. हो, लहान मुलांनी मेकअप करायचं नसते. इकडे हे हे काढ हे.
ह्याचा कलर बघायला पाहिजे लावून नायकाचा.
नायिकाचं लिपस्टिक आहे.
हो
आज तर पूर्ण सगळं मॅचिंग होईल माझा.
हम्म.
ओपन करू?
कर की. नेलपेंट छान लावलेस बघ.
ते बी नाही लावलं, पण अनेक जण एप्रिल लावत आणि ते खिचते है ना.
हम्म.
अरे कुठून ओपन करू?
हम्म. इकडे मी काढून देते. नाही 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 कात्रीन नाही निघते ते. इकडं हम्म, हे धर, इकडे कर. अगं थांब की पिलू,
मी त्याला ओढते. काय ते
ते सेटिंग स्प्रे. हम्म. उद्या उद्या लावता येईल तुला, उद्या लावता येईल. थांब, उद्या लावता येते, आता नाही करायचं हे.
वास इथून खायला
वास नसते.
मला वास येते.
हे आता हे करायचं नाही.
अरे मला वास तर बघू दे.
हे पिलू ते आता मारून घेऊ नकोस. हां,
काय
खूप आवडतं ना तुला?
Thank amazing असते, छान छान चीज असते.
काय असते
आणि मला गुगलने सांगितलं जे तुम्ही ओपन करशील ते तुमचं होईल.
आईचं मेकअप पण तुझं मग असेल सगळं. जरा व्यवस्थित कर की सोनू. इकडं थांब थांब, इकडे मी काढून देते.
वा, आता सहज घ्यायला नाही होते ते मेकअप बघून.
<laughs> तुझं बेबी मेकअप मागवायचं. काजळ येते, थांब पिलू, लगेच खराब करशील.
मला बघू दे ना
वड ना, थांब थांब
कसलं काय झालं आहे
थांब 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 थांब
आता. बोल ही चीज.
पिलू, त्याला ओपन करायचं. ॲक्च्युली नायकावरचे ऑफर सध्या सुरू होते, त्यामुळे मी हे तीन चार आयटम्स मी ऑर्डर केलेले होते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये ते यूज करून त्याचा रिव्ह्यूही मी देईनच. आणि सगळ्यांच्या घरी जर मुली असतील ना तर आपल्यापेक्षा आपल्या मुलीच खूप मेकअपच्या बाबतीत ॲक्टिव्ह असतात, हे सगळ्यांना माहिती असेलच. तसंही सेम आमच्या घरातही आहे. सो चला तर मग ब्लॉग कसा वाटला तर तेही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, फुकटच आहे. आणि नंतर ना उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका, कारण उद्या श्रीषाचा ॲन्युअल डे आहे. सो तिलाही मेकअप करायचा आहे, डान्स खरंच खूप छान करते, सो ते नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. लॉट्स ऑफ लव्ह फ्रॉम नाईकांची Sonali. So see you next video, bye.